बोला ना.
हॅलो, नमस्कार सर. हा मला साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे तर खूप पाऊस पडला साहेब राज्यात. एकंदरीत काही ठिकाणी ढगफुटी झाली तर काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. जो जो अंदाज तुम्ही दिलेला होता साहेब.
हो.
आता शेतकऱ्यांमध्ये एकच प्रश्न आहे की नेमका पाऊस उघडीप कधी घेईन आणि विश्रांती कधी घेईल, कारण की
सध्या ना आता आज आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हो.
वीस ते चोवीस पर्यंत समजा दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस चालूच राहणार आहे.
हो.
भाग बदलत पडणारच आहे.
अ, कोणत्या कोणत्या भागात पडू शकतो साहेब?
हे सगळीकडे मराठवाड्यात जरा जास्त राहणार आहे, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र.
हो हो पहिला पण भरपूर झाला साहेब मराठवाड्यामध्ये तर जालना.
त्याच्यानंतर मग सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्याला सांगा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे.
हो. परत का?
हो.
हो साहेब, रात्री पण वातावरणात खूप मोठा बदलाव झाला होता, परंतु मराठवाडा साईड काही जास्त पाऊस म्हणजे काही इकडे उत्तरेतील भागात काही जास्त झालं नाही. वातावरणात खूप मोठा विजाव आहे अवकाशामध्ये रात्रीच्या वेळेला.
आणि आमच्या इकडे खूप झाला सगळीकडे.
परभणीमध्ये तिकडं तुमच्या साईडला.
हां, आमच्यापासून जालन्यापर्यंत पाऊस पडलाय ना रात्री.
हो हो राईट. हां, जालन्यापर्यंत पाऊस झाला साहेब. साहेब म्हणजे आता जसं तुम्ही सांगितलं होतं मागील अंदाज जवळपास आठ दहा दिवसापूर्वी तुमचे व्हिडिओ पाहिले होते, तुम्ही सांगितलं ढगफुटी दृश्य पाऊस होणार, तर ढगफुटी तर अक्षरशः जालना जिल्ह्यात मेन सिटीमध्ये ढगफुटी झाली साहेब.
तसं आणखीन एकदा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान होईल.
परत ढगफुटी पाऊस.
जरा पाऊस जरा जास्त होईल तिथं.
हो. आज साहेब वीस सप्टेंबरची कंडिशन काय राहील साहेब थोडक्यात?
आज पण दुपारपर्यंत ऊन राहील, पुन्हा रात्री त्याला पुन्हा पाऊस येईलच.
हो हो एकंदरीत खूप.
पण सध्या थोडा भाग बदलत राहील, सर्व दूर नाही राहणार वेगवेगळ्या भागात.
हो सध्या समज शेतकऱ्यांचे तर खूपच जास्त नुकसान झाले साहेब.
हो.
पूर्ण शेती पिकं पाण्याखाली गेले म्हणल्यावर काहीच राहिलं नाही काही काही ठिकाणी नदीकाठचे.
हम्म.
आमच्या एक म्हणजे साईडला म्हणजे ज्या ठिकाणून नद्या जातात ना साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर पुराच्या पाण्यामुळे ते कपाशी हाताशी आलेलं पीक शेतकऱ्यांचं पूर्णतः तबाह होऊन गेलं.
हो ना.
नो
मग कल्पना आधी कल्पना दिलीच होती ना आपण,
हो साहेब, तसं जर तुम्ही सुरुवातीपासून सांगितलं होतं यावर्षी की पाऊस यावर्षी.
जास्त पडणार आधीच सांगितलं होतं ना आपण.
हो साहेब, आणि तुम्ही सांगितले एक एक शब्द पूर्णतः अंदाज पूर्ण म्हणजे सुपरहिट ठरले साहेब. कारण की एवढा पाऊस मला तरी वाटतं मागील दोन वर्षाच्या काळात तर नसून झाला पूर्ण एकंदरीत.
हो ना.
आपलं राज्य सोडलं तर पंजाबमध्ये पण खूप पाऊस झाला साहेब. परत उत्तर प्रदेशमध्ये देखील झाला, तुम्ही सांगितलंच होतं.
हो, सगळीकडे झालंय. तर हे जरा जास्त होईल पुन्हा आपल्या महाराष्ट्रात सत्तावीसचा पाऊस.
हम्म. हो.
तसं सव्वीसला सुरुवात होईल नांदेडकडून.
हम्म, सव्वीस समज आणि तोपर्यंत साहेब भाग बदलत पडला का समज एकवीस बावीस.
हा, दररोज भाग बदलत पडणारच पाऊस प्रत्येक जिल्ह्यातनं. संध्याकाळच्या दिवसभर ऊन पडन, रात्री त्याला पाऊस येऊन जाईल.
हो हो हो.
तर शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आता, जशी वेळ भेटेल समजा दुपारपर्यंत सोयाबीन कापायचं तर ऊन भेटलं की लगेच तितकेच वळे उचलून तेवढी लावायची आपली.
हो बरोबर.
नसं मग एक तारखेच्या नंतर मग उघाड भेटणार आहे. एक एक ऑक्टोबरला सूर्यदर्शन आहे चांगलं.
समजा ऑक्टोबर महिन्यात साहेब पावसाचे काय संकेत राहील पुढे?
एक ऑक्टोबरला सूर्यदर्शन होईल, मग दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबर दरम्यान एकदा पाऊस येईल थोडा.
परत समज
हम्म.
म्हणजे यावर्षी दसऱ्याच्या नंतर पाऊस आहे असं म्हणायला काही हरकत नाही मग.
हो
तेच म्हणलं आता कारण की दसरा मला तरी वाटतं आठ दहा दिवसाच्या पूर्वीच आता दसरा आहे.
हो ना.